नमस्कार मित्रांनो, मी आत्ता पुणे सासवड रोडला बोपदेव घाट लागतो, त्या बोपदेव घाटाच्या वरती आहे. आणि इथून तुम्हाला मी आता नवीन पुणे ज्याला म्हणू आपण, म्हणजे इकडं हंडेवाडी, पिसोळी, इकडं तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघा. हे बघा, इथून तुम्हाला सगळं पुणे कसं दिसतंय बघा. नवीन सगळा भाग डोंगर माथ्याचा आहे. बोपदेव घाटातून हा दिसणारा पुण्याचा सुंदर असा नजारा. हे समोर जे दिसतंय हा डोंगर, या डोंगराच्या पायथ्याशी इथे एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे, जिथं बरेचसे विद्यार्थी येतात, तुम्हाला दिसत असेल खाली. आणि हे समोर जे दिसतंय मोठमोठ्या बिल्डिंग, हे इकडं हंडेवाडी, पिसोळी, मंतरवाडीला जाणारा रोड आहे. आणि या रोडवर आता अशा उंच उंच इमारती, पंधरा पंधरा मजली, वीस वीस मजली इमारती नव्याने उभारण्यात आल्या आहेत. असं सुंदर पुणे किंवा नवीन पुणे असं येतं. इकडं बघा तुम्ही आता, इकडं पूर्ण हा बोपदेव घाट आहे, असा सरळ येतोय वरती. इकडं डोंगर दिसतात तुम्हाला, हा सरळ भाग पुरंदरकडे जातो. आणि इकडं हा असा सुंदर आहे बघा घाट, कसा गाड्या येत आहेत जात आहेत. घाट छोटा आहे, रस्ता अरुंद आहे, परंतु वाहनांची वर्दळ बरीच असते. मला कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. आपला धनु या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत नमस्कार.